श्रीदुर्गास्तुती शत्रूविनाशी सर्व बाधांचे निवारण होण्यासाठी सर्व प्रकारची सिद्धी प्राप्तीसाठी रोज वाचावे. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. ओम ह्रीं क्लीं परमेश्वरी स्वाहा. प्रथम शैलपुत्रीच द्वितीय ब्रह्मचारिणी तृतीय चंद्रघंटे तिल कुंडाने तिल चतुर्क्रम क्रम पंचम स्कंद मातेति षष्ठम कात्यायनी च सप्त कालरात्रि महागौरीति षष्ठम नवम सिद्धिदात्री च दुर्गा प्रकीर्तित. ब्रह्मदेव सांगतात झाला पहा सर्वांशी. शिव म्हणे अंबिकी या भयंकर कलियुगाची तू एक त्वरित पावती कैल चांडी विनायकी. म्हणून सर्व कार्य साधन उपाय सांगे त्वरित जेणे भक्त मनोरथ पूर्ण होती निरिये. देवी म्हणे ईश्वरासी दुर्गा सप्तमी ग्रंथासी प्रगट केले भूमीसी. सर्वथ सिद्धिदायक जे ज्यांचे करीती पठण पूर्ण होती मनोरथ. सर्वोत्कृष्ट साधन असत सप्तशती म्हणूनी पंडित म्हणे महाज्ञानी. ऐसा जना पाहुनी ठेवी विविध प्रकारे मोहुनी. देवी महामाया ती तुझ्या कृपेने धर्म चरण तुझ्या कृपेची तीर्थेटन तुझे कृपेचे पुरश्चरण. तुझे हातुनी मानाचा तिन्ही लोक तू श्रेष्ठ देसी भक्ताचे मनोवांछित. तू सदा दरिद्री चित्त कृपा करसी भक्तासी जगासी व्हावे सुख प्राप्त. म्हणून दुष्टांसी तू वधित अन्यथा तुझे शत्रुत्व नाही पहा कोणाशी. कृपा झाली निष्ठुरता कैसी पहा हे सामान्यता श्रेष्ठ तिन्ही लोकांता म्हणून अससी देवी तू. त्रिशूल रक्ष देवी तू अंबे खड्गांगी रक्षण तू घंटा धनुष्याचे तू सदैव रक्षी महाअंबे आम्हासी. पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण फिरती त्रिशूल सुंदर रक्षी रक्षी सत्वर श्री दुर्गा परमेश्वरी. तिन्ही लोकामध्ये काही सुंदर भयंकर देही विचरत सर्व स्थळही त्यापासून रक्षावे. ध्वज उद्धार दिशा दाही रक्ष रक्ष दुर्गा पाही. खड्ग शूल गदा सर्वही शस्त्रे घेऊनी रक्षावे. सर्व मंगलाचेही मंगल सर्व इच्छा करसी पूर्ण. गौरी त्र्यंबक शरण नारायणी नमोस्तुते. दीन शरणागताचे रक्षण बिद्र तुझे परित्राण करसी दुःखाचे हरण नारायणी नमोस्तुते. सर्वेश्वरी सर्व रूपात सर्व शक्ती भयहरी दुर्गादेवी रूपात नारायणी नमोस्तुते. तू होसी प्रसन्न जाती सर्व रोग आपदा पडून आश्रित होतो जाण आश्रित त्याचे जग होई सर्व बाधा निवारी. शत्रुत्वाचा विनाश करी त्रैलोक्यासी ईश्वरी वर देई आम्हा ते. हेची कार्य राही करत एवढे देई आम्हा प्रत तिन्ही लोक ठेवी शांत ऐसे करी दुर्गा तू.